5 वर्षे कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही. पीक विमा योजनेतील 5 मोठे बदल. तर पीक विमा योजनेत 5 मोठे बदल करण्यात आले आहेत. तर आपणास 5 वर्षापर्यंत कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही, जर या गोष्टीमध्ये आपण अपात्र ठरला तर. तर 2025च्या खरीप हंगामापासून सुधारित पीक विमा योजना राबवण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. 24 जून 2025 रोजी याबाबतचा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. या हंगामात पीक विमा योजनेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख 31 जुलै 2025 आहे. तर नवीन सुधारणानुसार पीक विमा योजनेत कोणते 5 मोठे बदल करण्यात आले आहेत याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 1 रुपयात पीक विमा जो होता तो आता बंद करण्यात आला आहे. तर 2025च्या खरीप हंगामापासून 1 रुपयात पीक विमा योजना राबवण्यात येत होती. शेतकरी केवळ 1 रुपया भरून या योजनेत सहभागी होऊ शकत होते, पण आता राज्य सरकारने ही योजना बंद केली आहे. तर भरपाई पीक कापणी प्रयोगाच्या आधारे. तर 1 रुपयात पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना एकूण 4 ट्रिगरच्या आधारे भरपाई दिली जात होती. नवीन बदलानुसार यापैकी स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातून प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई हे 3 ट्रिगर रद्द करण्यात आले आहेत. तर आता केवळ पीक कापणी प्रयोगाच्या आकडेवारीवर आधारित नुकसान भरपाई शेतकऱ्यांना आता मिळणार आहे. तर फार्मर ID आणि पीक माहिती पाहणी अनिवार्य. पीक विमा योजनेत सहभागी होण्यासाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर ID असणं बंधनकारक करणार आहे. केंद्र सरकारकडून देशभरात ॲग्रीस्टॅक योजना राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना फार्मर ID दिला जात आहे. याद्वारे शेतकऱ्यांना कृषी विषयक सेवा सुविधा तसंच शासकीय योजनांचे लाभ पारदर्शकपणे देण्याचा सरकारचा उद्देश आहे. ॲग्रीस्टॅक योजनेत मिळणारा फार्मर ID काय आहे, त्याचे फायदेही तुम्ही जाणून घेऊ शकता. तर केवळ 2 पीक विमा कंपन्या नियुक्त केलेल्या आहेत. पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीसाठी सरकारकडून प्रत्येक जिल्ह्यासाठी विमा कंपनी नियुक्त केली जाते. याआधी राज्यभरात नियुक्त विमा कंपन्यांची संख्या 10 ते 15च्या आसपास होती, पण खरीप हंगाम 2025साठी केवळ 2 विमा कंपन्या नियुक्त करण्यात आल्या आहेत. धाराशिव, लातूर, बीड या जिल्ह्यासाठी ICICI Lombard insurance company नियुक्त करण्यात आली आहे. तर उर्वरित जिल्ह्यासाठी भारतीय कृषी विमा कंपनी नियुक्त करण्यात आली आहे. तर बोगस विमा उतरवल्यास कारवाई होणार आहे. 1 रुपयात पीक विमा योजनेत लाखो बोगस अर्ज दाखल झाल्याचं कृषी विभागाच्या चौकशीत समोर आलं होतं. बेकायदेशीरपणे अर्ज दाखल करणाऱ्याविरोधात गुन्हेही दाखल करण्यात आले होते. त्यामुळे आता नवीन सुधारणानुसार बोगस पद्धतीनं पीक विमा उतरवल्यास संबंधितावर गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत. बोगस विमा उतरल्याचं आढळून आल्यास संबंधित खातेदाराचा आधार क्रमांक 5 वर्षे काळ्या यादीत टाकून त्याला 5 वर्ष कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ देण्यात येणार नाही, असंही स्पष्ट करण्यात आलेलं आहे सरकारकडून. तर हे 5 बदल झालेले आहेत विमा कंपनीमध्ये. तर हे 5 वर्षे कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही जर आपण बोगस विमा उतरवला तर. तर हे आहेत 5 मोठे बदल.